आपल्या प्राजक्ताताई कोरे आणि आमच्या संगीताताई खोत, इथं उपस्थित असलेले सगळे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं चार चांद लावले असे नितीन भाऊजी आपले आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजन केले ते आपले उमेश दादा. खरं सांगायचं झालं तर उमेश दादा, तुमचं खूप मोठं कौतुक आहे. या कार्यक्रमामध्ये स्त्रियांना कुठंतरी एखादं व्यासपीठ निर्माण करून दिलं तुम्ही, त्याबद्दल तुमचं खरंच खूप कौतुक आहे. घरातलं चूल मूल याच्या व्यतिरिक्त पुढं जाऊन कुठंतरी त्या स्त्रीला बाहेर पडावं, दोन क्षण आनंदाचे मिळावे, हा एक विचार त्यांनी डोळ्यासमोर ठेवला आणि त्या पद्धतीनं त्यांनी पावलं उचलली. 2 दिवसापूर्वी मला म्हणाले, काकी तुम्ही यायला पाहिजे. उमेशदादांचा हा आग्रह खऱ्या अर्थानं एका स्त्रीचा सन्मान करायचा मला त्यांनी एक संधी दिली, त्याबद्दल मी उमेशदादांचं खूप कौतुक करते. या गावामध्ये मी सुमनताईंच्या बरोबर पहिल्यांदा आले होते. ताईंनी तेव्हा मला सांगितलं होतं, या गावामध्ये येत असताना पाण्याची एक प्रमुख अडचण होती आणि खरं सांगायचं झालं तर सुरेश भाऊनी आपल्या असू दे, आपल्या आदरणीय जिल्ह्याचे खासदार माननीय आपले संजय काका असू दे, त्यांच्या माध्यमातून आपण टेंभूला सुप्रमा मिळवली आणि त्यामधून शेतीच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवण्याचं आणि इंच आणि इंच जमीन ओलिताचं काम जे आपल्या आदरणीय खासदार काकांनी केलं. एक प्रत्येक स्त्रीनं मला सांगितलेलं होतं, काकी इथं पाणी आलं पाहिजे, आणि तुमच्या शब्दाला मान दिला आणि या गावामध्ये पाणी आणण्याचं मोठं काम आपल्या आदरणीय सुरेश भाऊंच्या माध्यमातून असू दे, काकांच्या माध्यमातून असू दे, पण तुमच्या शेताच्या बांधापर्यंत, घरापर्यंत पाणी आलं याचा एक सार्थ अभिमान मला आहे. खरं सांगायचं झालं तर तुमच्या गावात ज्या ज्या वेळेला आम्ही येतो, आदरणीय ताईंनी मला प्रत्येकाची ओळख करून दिलेली आहे. आणि जसं नितीन दादांनी सांगितलं का स्त्रीच्या एका पुरुषाच्या पाठीमागे स्त्री असते, मला खरंच वहिनींचं कौतुक करावं असं वाटतं. प्रत्येकाला नावानिशी ओळखणाऱ्या आणि प्रत्येक जण वहिनी वहिनी म्हणून करत असणारे या गावातील सगळे युवक असतील, माझ्या माता भगिनी असतील, खरं सांगेल तर वहिनींसाठी एक खरं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि यामध्ये या स्त्रींचा सन्मान करत असताना इथं प्राजक्ता ताई आहेत, आमच्या संगीता ताई आहेत, ह्या स्त्री शक्तीचा सन्मान आमच्या दादाने केला, त्याबद्दल उमेश दादा तुमचं खूप खूप कौतुक आहे. यापुढे सुद्धा तुम्ही असेच कार्यक्रम करत राहा. नितीन दादांनी आमचे 2 कार्यक्रम केले आहेत जिल्ह्यामध्ये. आम्ही कार्यक्रमाचं आमचं पण नियोजन चाललंय, कुठंतरी एखाद्या स्त्रीला आपल्याला मिळावं. आणि आदरणीय मोदींच्या मार्फत तुम्ही बघितलंय, स्त्रियांना आपल्याला अर्ध तिकीट झालंय, त्यामुळं तुम्ही माता भगिनी त्याचा पण लाभ घ्यावा. कुठेतरी तुम्ही जाऊन या. आणि एवढ्या चांगल्या योजना आपल्याला आणलेल्या आहेत, अगदी लहान मुलापासून वृद्ध माणसांपर्यंत वन रँक वन पेन्शन असू दे, बेटी बचाव बेटी पढाव योजना असू दे, अतिशय चांगल्या योजना आहेत. आणि आत्ताच गाडीचं ज्यावेळेला मी येत होते त्यावेळेला एक चांगली न्यूज मिळाली, आपल्याला मराठा आरक्षण लवकरच मिळतंय आणि आज संध्याकाळपर्यंत त्याची योजना अंमलबजावणी होईल. हे घडतंय भाजपच्या काळामध्ये. माता भगिनीने याची नोंद घ्या. आपला ज्यांचा विचार करतोय आपण त्यांचा विचार करायला पाहिजे. उमेशदादा म्हणतील काकी आल्या, पण उमेशदादा जसं सांगतोय आपण प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते. जाता जाता भाजीला जरी बाई गेली तर येता येता स्त्रीचे कपडे असेल, काहीतरी वाण सामान असेल आणते. त्या पद्धतीनं मी आदरणीय काकांची पत्नी म्हणून जाता जाता माझं काम करून गेले. वाईट वाटून घेऊ नका कोणी तुम्ही. तुमच्या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे. या ज्या माता भगिनींनी 2014 मध्ये असू दे, 2019 मध्ये असू दे, तुमचा सगळ्यांचा मोठा सहभाग होता. त्यामुळं आपण हे आदरणीय खासदार पाणीदार म्हणून आज ओळखले जातात. या जिल्ह्यामध्ये तुमच्यामुळं आम्हाला काम करायची संधी मिळते आणि तुमच्यामुळं आम्ही आज इथं आहोत. त्यामुळं तुमच्या सगळ्या स्त्री शक्तीला माझा सलाम. आणि इथून पुढच्या काळात अतिशय चांगलं काम आपण करू. तुम्ही सगळ्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं असंच ठाम उभा राहावा आणि अनेक चांगले निर्णय ज्या पद्धतीनं आपण घेतोय. श्रीराम मंदिर झालं आपलं, अतिशय आपल्या जिव्हाळ्याचा विषय होता. 500 वर्ष असं म्हणतात, श्रीरामाने त्रेतायुगात 14 वर्ष वनवास भोगला आणि ह्या वेळी 500 वर्ष, पण आदरणीय मोदींच्या मार्फत हा रामाचा वनवास संपला. अयोध्येत रामराय विराजमान झाले, मंदिर झालं आणि खऱ्या अर्थानं रामराज्य आलं म्हणायला हरकत नाही. त्याचे तुम्ही आम्ही साक्षीदार झालोय. उद्या तुमची नातवंड असतील, मुलं असतील, आम्ही असू नसू, नातवंड म्हणतील, मुलं म्हणतील, आमच्या आईच्या काळात हे झालं, आमच्या वडिलांच्या काळात हे झालं. अतिशय चांगलं काम या भारतीय जनता पार्टीच्या मार्फत होत आहे. खूप खूप सगळ्यांचं कौतुक. अतिशय छान दिसत आहे. असंच छान हसत खेळत राहा. आपल्या तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या. एक स्त्रीच आपण स्त्रीच्या पाठीमागे उभं राहायचे. तुमच्या तब्येतीची सगळ्यांनी काळजी घ्या. एवढंच मला इथं बोलायचं आणि तुम्ही सगळ्यांनी इथं आलात. नितीन भाऊजींचा कार्यक्रम अतिशय आनंदानं तुम्ही बघताय, अतिशय खळखळून हसवताय, आम्ही पण हसतोय. 2 दिवस अतिशय स्ट्रेसमध्ये होतो नितीन दादा कार्यक्रमाच्या धावपळीत. आज जरी इथं आल्यावर खरंच रिलॅक्स वाटलं. उमेश दादांचं खूप खूप कौतुक. त्यांनी महिलांना एक छान व्यासपीठ दिलं आणि उमेश दादा असेच कार्यक्रम आपण घेत जाऊ आणि आदरणीय खासदार काकांची पत्नी म्हणून असू दे, काकांच्या माध्यमातून असू दे, तुमच्या पाठीशी आम्ही कायम ठाम उभं राहू याची मी ग्वाही देते आणि मी इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.